नमस्कार. आज आपण आलेलो आहोत इचलकरंजीतील महिला नेत्या व माजी महिला बाल कल्याण सभापती सौभाग्यवती सारिका पाटील आणि त्यांचे पती सुकुमार पाटील यांच्या निवासस्थानी एका विशेष मुलाखतीसाठी. या मुलाखतीमध्ये आपण जाणून घेणार आहोत त्यांचा राजकीय प्रवास आणि त्यांच्या पुढील राजकीय भवितव्याची वाटचाल कशा पद्धतीने असणार आहे हे आपण या मुलाखतीमध्ये विशेष जाणून घेणार आहोत. चला तर करूया त्यांच्याशी बातचीत. नमस्कार वहिनी. नमस्कार सर. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की नुकत्याच नगर परिषदेच्या बऱ्याच अंशी निवडणुका पार पडल्या आणि त्याच्या पाठोपाठ सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार आता महापालिकेच्या निवडणुका पण आता तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत. नजीकच्या काळात लवकरच ती तारीख ही डिक्लेअर होईल, आचारसंहिता आपल्याकडे लागेल. आपण वहिनी मागच्या वेळेला नगरसेविका म्हणून काम बघितलेलं आहे. पहिल्यांदाच तुम्ही या निवडणुकीमध्ये उतरलात आणि तुम्ही घवघवीत यश संपादन केलं. अर्थात सरांचा तुम्हाला पाठिंबा होताच, पण मला हे जाणून घ्यायचं आहे, सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे जो रेग्युलर असतो, म्हणजे हा राजकीय प्रवास तुमचा कसा झाला, म्हणजे राजकारणाकडे कसं वळावं असं वाटलं तुम्हाला?
नमस्कार.
नमस्कार.
एकतर म्हणजे राजकीय पार्श्वभूमी कोणतीच नव्हती, ना माहेरी ना सासरी. पहिल्यांदाच म्हटलं तर राजकारणाची जी काय मला जी पार्श्वभूमी भेटली, जो काही पाठिंबा मिळाला किंवा जे काही प्रोत्साहन मिळालं ते सगळं माझे पती सुकुमार पाटील सर यांच्याकडून मिळालेलं आहे. त्यामुळं म- जी काही इच्छा किंवा म्हणजे आ- आ- म्हणजे त्यांचं जे स्वप्न होतं ते त्यांचं होतं मुळात, ते फक्त मी साकारण्यासाठी त्यांना मदत केलं. त्यामुळे पूर्ण प्रोत्साहन, पूर्ण पाठिंबा मला त्यांच्याकडूनच मिळालेला आहे. त्यामुळे थोडंफार त्यांनी सांगतील.
हो हो सांगू द्या.
राजकारणामध्ये यावं असं काय वाटलं नव्हतं, पण पूर्वीच्या काळी ज्यावेळी एक दोन हजार पंधराच्या काळामध्ये फार मोठा इचलकरंजीमध्ये दुष्काळ पडला होता की ॲक्च्युली सगळ्याच बोरिंगचे वगैरे पाणी वगैरे निघून गेलेलं होतं. त्यावेळी मी एकशे पाच सहा मित्र आम्ही बसलो होतो. त्यावेळेस एका मित्रांच्याकडनं मला असं आले की जरा आपण भागात पाणी पुरवठा करायला पाहिजे आणि फार मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि आम्ही लहान असताना आमच्या ज्यावेळी पेपर्स बँकेत जाऊन पाणी आणत होती, त्या महिलांच्या पैशाने पाण्याच्या अडचणी मला माहिती होत्या. त्यावेळी मी स्वतः एक दोन हजार लिटरचे टाकी व एक टेम्पो स्वतःचा साडेचार महिने करता भाड्याने घेऊन एक विहीर घेऊन मी कंटिन्यू रोजचं आमच्या भागामध्ये वीस हजार लिटर म्हणजे सॉरी चाळीस हजार लिटर पाणी मी रोजच्या वीस खेपा करत होतो. आणि त्याच्यातून माझा सामाजिक उपक्रम करत गेला, त्याच्या राजकारणात आवड निर्माण झाली. आणि हे माझं काम पाहून आणि त्यावेळी तुम्हाला सांगतो की मी केलेला प्रामाणिक कामाचं लोकांनी मला उचलून धरलं आणि मला माहीत नव्हतं की गावात एवढे मला म्हणजे कौतुक करतील.
आणि त्या कौतुकाच्या आधारावरती माझ्या पक्षाने विचार केला व मला भारतीय भारतीय जनता पार्टीनं सुरुवातीला म्हणजे सुरेशराव हळूणकर सर साहेबांच्या हस्ते व मला महादेवराव हळूणकर साहेबांचा मला फार मोठा म्हणजे सपोर्ट मिळाला व माझ्या पत्नीला येथील आरक्षण हे महिला पडल्यामुळे त्यांनी ते तिकीट दिलं व माझ्या महिलेला, माझ्या मिसेसला माझे तिकीट मिळवून दिलं व ते प्रचंड मताने निवडून आली.
म्हणजे आम्हाला असं विचारायचं वाटतं की तुम्ही राजकारणात येण्यापूर्वी समाजकारण हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून तुम्ही काम चालू केलं आणि दोन हजार सोळामध्ये ह्या निवडणुका वगैरे लागल्या.
शंभर टक्के बरोबर.
आम्हाला एक प्रश्न नेहमी पडतो की राजकारणामध्ये येणारी लोक समाजसेवा अगोदर करून येतात, बरीच लोक काही प्रामाणिक असतात, बरेचसे लोक राजकारणामध्ये येऊन समाजकारणाचा विषय करतात, असं बऱ्याच ठिकाणी आपल्याला आढळतं. मग मला एक सांगा की समाजकारण करत असताना राजकारणाची गरज लागते का?
कसं असते, जसं प्रत्येक एक लॉकला की असते, जशी एक प्रत्येक कुलपाला एक चावी असते, तसं आपल्याला त्या लोकांच्या पण पोचासाठी की लागत असते. त्यासाठी आम्ही राजकारणात गेल्यामुळे तुम्हाला सांगतो, आम्हाला ह्याचा फायदा काय होतो की आमची ताकद वाढते आणि काम करायला तुम्हाला सांगतो संधी मिळते. सगळ्याच ठिकाणी आपण स्वखर्चानं कामं करू शकत नाही आणि समाज उपयोगीची कामं आहेत ते आपण प्रशासनाकडूनच करू शकतो. म्हणून आम्ही राजकारणामध्ये येण्याचा निश्चय घेतला. त्याच्यापूर्वी सुद्धा आम्ही आम्ही विद्यार्थ्यासाठी म्हणजे गणवेश वाटप करणं, पुस्तकं देणं, म्हणजे माझ्यावरती जी परिस्थिती आली होती की आम्ही काही काळामुळे शिक्षण सोडलं, ती गरीब मुलांच्यावरती येऊ नये म्हणून दहावीच्या बारावीच्या मुलांना परीक्षा आली चिंता नको हा माझा टॅगलाईन तुम्हाला सुद्धा दरवर्षी मी कार्यक्रम राबवत होतो. गरीब मुलांना पुस्तकं वह्या वाटत होतो, ही सगळी सामाजिक उपक्रम करत होतो आणि त्यातून लोकांनी मला उचलून धरलं. त्यामुळे मला वाटलं की आपण अनेक पाऊल पुढे जावं आणि राजकारणात प्रवेश करावा म्हणून प्रवेश केला.
खरोखर चांगली गोष्ट आहे की एखादं समाजकार्य करत असताना कुठलाही उद्देश किंवा उद्दिष्ट डोक्यात नसतं, आपण निस्वार्थीपणे मनमोकळेपणाने समाजसेवा करत असतो आणि मग काळाच्या ओघामध्ये आपणाला असं वाटायला लागतं की राजकारण ही एक शिडी चांगली आहे की लोकांच्या जास्तीत जास्त जवळ पोहोचवण्याची. मग मला सांगा, तुम्ही इतकं कार्य करत असताना वहिनींना कसं काय तुम्ही नगरसेविका म्हणून तुम्ही हे केलं?
दोन हजार सोळाच्या काळामध्ये आपला महिला आरक्षण पडलेलं होतं, त्यामुळे माझ्या मिसेसना मी ते संधी दिली.
अच्छा, महिला आरक्षण होतं म्हणून संधी दिली हे ठीक आहे, त्या निवडून देखील आल्या, अर्थात याच्यामागे तुमचं कार्य होतं. आता मला जरा वहिनींना विचारायचं आहे की अचानक मिस्टरांनी तुमच्यावर जबाबदारी ही टाकल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा काय वाटलं?
पहिल्यांदा वाटलं की ह्या भूमिकेला आपण पूर्ण न्याय देऊ की नाही, पण त्यांचा पूर्ण सपोर्ट होता, पाठिंबा होता, त्याच्यामुळं मी पण तयार झाले.
अच्छा, अर्थात तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी सरांच्या बरोबर राहून बघितलेलं, त्यांचं कार्य, त्यांची धडपड, त्यांची जिद्द हे सगळं बघितलेलं आहे. मला छोटासा एक तुमच्याकडे परत वळण्यापूर्वी एक छोटासा प्रश्न विचारायचा वाटतो की आम्हाला असं कळालेलं आहे की तुम्ही तुमचं बालपण, तुमचं शिक्षण फार कष्टात गेले, त्याच्याविषयी काही थोडक्यात सांगू शकाल?
एकोणीसशे बहात्तर साली माझे वडील खडकटाटून इचलकरंजीमध्ये आले. आमचा पानपट्टीचा व्यवसाय होता. उदरनिर्वाहाला साधन म्हणजे फार कमी होतं. आणि वयाच्या आठव्या वर्षी जसं मला कळायला लागलं, त्यावेळी घरची परिस्थिती कळाल्यानंतर दुसरीला असताना मी कल्पनटाकीमध्ये लेमन ऐकत होतो. त्यावेळी माझ्या आयुष्यातला पहिला पगार सोळा रुपये होता. आणि त्याच्यातून मला त्या खडतर प्रवासातून मला आई वडिलांसाठी काय तर करायचं काय तर करायचं म्हणून मी प्रयत्न करत गेलो. पण साहेब, सांगायचं सगळ्यात महत्त्वाचं वाटतं की मी नुसताच म्हणजे काम करत असताना सुद्धा मी शिक्षण सुद्धा परिपूर्णपणे घेतलं आणि प्रत्येक वेळी तुम्हाला सांगतो मी फर्स्ट क्लास मेरिटमध्ये आलेला आहे. म्हणजे ह्याचं मला काय सांगायचं आहे की कुठल्या आई वडील आपल्या मुलाला त्रास द्यावा म्हणून करत नसतात, पण परिस्थितीनुसार सुद्धा आपण वागणं फार गरजेचं असते. आणि त्या परिस्थितीने मला शिकवत गेलं आणि मी तसं तसे धडे घेत गेले आणि तुम्हाला सांगतो आज इथं मी ह्या पर्यंत पोहोचलेलो आहे. हे मला त्या समाजानेच घडवलेलं आहे.
बरोबर. जनरली माणसाला असं वाटतं की आपल्या आयुष्यात ज्या समस्या आल्या, अडचणी आल्या, त्या पुढच्या पिढीला म्हणजे शिक्षण शिक्षण घेणाऱ्या मुलांना ही अडचण येऊ नये ही मुळात ही भावना असणं गरजेचं असतं. बरं, वहिनींच्याकडे मी पुन्हा येतोय. आता राजकीय प्रवासाला सुरुवात झाली, मग थोडंसं नगरपालिकेमध्ये, त्यावेळी नगरपालिका होती, आता महानगरपालिका झाली. पण नगरपालिकेमध्ये तो जो प्रोटोकॉल असतो कामकाजाचा, ते करताना अडचणी कशा आल्या आणि त्यात त्यावर तुम्ही मात कशी केली?
आता ते कसं म्हणजे प्रत्येक वेळी आपल्या भागातला समजा एखादं काम असेल, पण त्याला पण काहीतरी लिमिटेशन असतात की कितीपर्यंत काम करायचं, कोणतं करायचं, तिथं खरोखर त्या कामाची आवश्यकता आहे की नाही, हे पूर्ण पडताळणी करून मगच त्याच्यावर आपल्याला ते निर्णय मिळत असतो. पहिला ते जो तो विषय आपण मांडायचा, परत सभागृहात त्याच्यावर चर्चा व्हायची, तो खरोखर गरजेचा विषय आहे, कारण तिथं आपलं नगरपालिकेची आर्थिक म्हणजे आर्थिक प्रश्न असतो ना, पैसे तिथे खर्च होतात, मग तो खरोखर चांगल्या मार्गाला चाललाय की किंवा तिथं उपयोग होणार आहे की नाही ह्याची पूर्ण पडताळणी करूनच ते आपलं काम मंजूर होत असतं.
हम्म बरोबर बरोबर
आणि प्रशासन पण आम्हाला त्या त्यावेळी फार मोठी मदत केली.
बरोबर. हा, सगळ्यात महत्वाचं हे आहे की धडपडणाऱ्या माणसाला जर प्रशासनाचं सहाय्य मिळालं तर त्याला गती येते कामाला, आणि प्रशासनाच्याही अगोदर समाजकारणातून राजकारणात जाणं गरजेचं असतं. हा एक पर्यायानं हा शब्द झाला. आता नगरसेविकामध्ये तुम्ही काम करत असताना तुमच्या शेवटच्या टप्प्यामध्ये जवळजवळ मला वाटतं दोन हजार एकोणीसच्या दरम्यान तुम्हाला एक विश्वासाने एक जबाबदारी सोपवली गेली, ती म्हणजे महिला व बाल कल्याण सभापती म्हणून तुमची नेमणूक केली.
हम्म.
ह्या नेमणूक का केली असावं असं तुम्हाला वाटतं?
एकतर पूर्ण पाच वर्षातला आमचा जर कामाचा सहभाग बघितला, परत आम्ही आमच्या भागात तसंच इतर कोणत्या पण भागात लोकांच्या काही जर समस्या असेल तर त्या आमच्या थ्रू जर त्या सॉल्व्ह होत असेल तर त्यासाठी आम्ही पुढाकार घेतला. भले आमच्या नसेल तर त्यांना एखादा मार्ग आम्ही सुचवला, त्या हिशोबानं त्यांनी आमचे काम बघून, आमचे लोकांचे प्रश्न सोडायचे तळमळ बघून त्यांनी आम्हाला ती जबाबदारी सोपवली
हम्म.
आमदार साहेब, आमदार हळवणकर साहेबांनी जबाबदारी सोपवली.
असेल. आमदार साहेबांनी आम्हाला ती जबाबदारी सोपवली.
नाही, खूपच छान आहे.
माणसांच्या मधली क्षमता ओळखूनच त्यांना ती जबाबदारी सोपवली जाते आणि त्या क्षमतेला तुम्ही पूर्ण पात्र ठरला असणारच, याच्याबद्दल आम्हाला काय तीळमात्र शंका नाही. पण आम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की ह्या सभापती तुम्ही जेव्हा होता तेव्हा महिलांच्या आणि बालकल्याणाच्या संदर्भात तुम्ही कुठली महत्वाची कामं केली?
आता महिला बाल कल्याणाचं एक प्रकारचं हेड असतात की त्यात ते थोडीफार कामं इन्क्लूड असतात. एक झाडांची सॉरी बागेंची असते, अंगणवाडींची दुरुस्ती असते, रंगरंगोटी असते. त्याप्रमाणे महिलांना प्रशिक्षण देणे, नगरपालिकेतर्फे मोफत प्रशिक्षण असतं, जेणेकरून ते प्रशिक्षण घेऊन त्या स्वतः आपला उदरनिर्वाहाचा मार्ग निवडू शकतात.
हम्म.
जसं ब्युटी पार्लर्स असतात, कराटे असतात, योगा, म्हणजे भरपूर, जेणेकरून तो ते प्रशिक्षण घेऊन महिला आपल्या स्वतःच्या पायावर उभा राहू शकतात, ते मी आम्ही प्रशिक्षण राबवलं. त्याप्रमाणे मुलांसाठी जर म्हटला तर एक नगरपालिकेत आम्ही एक नवीन योजना सुरू केली, म्हणजे माहे माहेरवाशीन आणि सासूरवासीन मुलींना जर त्यांना मुलगी झाली तर आपल्या नगरपालिकेतर्फे एक किट होतं.
हम्म.
त्या किटमध्ये मुलांना उपयोगी म्हणजे नवजात बाळाला उपयोगी आणि स्तनदा माताला उपयोगी होईल असे आम्ही किट तयार केलं होतं.
अच्छा. नवजात. हम्म. हम्म.
त्यामध्ये मुलांसाठी आम्ही पूर्ण त्याचा ड्रेस सेट होता. त्यावेळी कोरोनाची एक परिस्थिती होती, त्यामुळे आम्ही ते मुलांसाठी छोटासा मास्क पण त्यात इन्क्लूड केला होता.
अच्छा.
तसंच ते जे प्रोडक्ट्स असतात जे आपले जॉन्सन्स बेबीचे, त्याचं पावडर, साबण, त्याचा एक पूर्ण सेट होता. परत त्याला झोपण्यासाठी मऊसर गादी होती. परत डासांपासून संरक्षण करण्यासाठी त्याला मच्छरदाणी सुद्धा होती आणि बाळ सू करू नये म्हणून त्याला एक प्लास्टिक कव्हर सुद्धा होतं. तसंच स्तनदा माताला सुद्धा गरज असते त्यावेळी एक पोषक आहाराची गरज असते, त्यासाठी आम्ही त्यांना खारीक, बदाम, एक शतावरी कल्प म्हणून असतं जे दूध वाढीसाठी असतं, ते सुद्धा त्यात इन्क्लूड केलं होतं.
बरोबर. बरोबर. हम्म.
आणि एक फिडिंग गाऊन म्हणजे असं एक पूर्ण सेट एक आम्ही किट तयार केलं होतं. जरी आपली त्या लेडीज <clears throat> महिलाची डिलेव्हरी सरकारी दवाखान्यात होऊ दे किंवा प्रायव्हेट दवाखान्यात होऊ दे, त्याची नोंद आम्ही नगरपालिकेत करून त्यांना त्यांची जी आवश्यक कागदपत्रे आहेत ती सगळी घेऊन आम्ही ते किट वाटप करत होतो. आणि त्या किटची म्हणजे आजपर्यंत तरी म्हणजे कुणी तक्रार केली नाही की त्यात खराब माल मिळाला किंवा असं काहीच झालं नाही. भले आमचा कार्यकाल जरी संपला तरी तो दोन वर्ष तरी ते प्रशासन चालू ठेवलंच.
प्रशासनानं चालू केलं ते आवडला होता.
बरोबर बरोबर.
आणि नगरपालिकेत ही पहिलीच योजना होती आमची.
आणि मला वाटतं आसपासच्या भरपूर ज्या नगरपालिका किंवा मला असं वाटतं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये ही सर्वात प्रथमच ही हा उपक्रम राबवला गेला आणि त्यावेळेला लोकांना, महिलांना पर्टिक्युलरली खूप गरज होती.
हो. होय.